नमस्कार बालमित्र हो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक नऊ, अक्षरगट क्रमांक एक. प्रथम आपण चित्र पाहू. चित्रात दिसणाऱ्या वस्तूंची नावे सांगू. हे आहे कपाचं चित्र, ही आहे कढई, हे चित्र आहे काकडीचं, ही आहेत केळी, हे चित्र आहे कलिंगडचं, ही आहे कैरी, हा आहे कंगवा आणि हे चित्र आहे कुलपाचं. यावरून आपण आज क आवाज असणारी चित्र पाहिली. क आवाज आहे, क हे अक्षर पहा, क अक्षराला गोल करा. आता प्रथम शब्द वाचू. कळी, कणीस, कपाळ, सकाळ, भाकरी, बेडूक, कागद, पताका, करवत. आता आपण शब्द वाचून त्यातील क आवाजाला गोल करू. कळीमधलं क, कणीसमधलं क, कपाळमधलं क, सकाळमधलं क, भाकरीमधलं क, बेडूकमधलं क, कागदमधलं क, पताकामधलं क, करवतमधलं क. क अक्षराचे लेखन कसे करावे ते पाहू. प्रथम अर्धा गोल काढू, त्यानंतर त्याच्या शेजारी उभी रेघ मारू, परत त्यालाच रेषेला अर्धा गोल काढू, शेवटी वरची आडवी रेघ मारू. हे अक्षर तयार झालं क. मुलांनो, आता क हे अक्षर एकाच रेषेत काढायचं. क क क. एक माकड आपल्याला चित्रावरून एका अक्षराची ओळख करून देते. पाहूया मग. हे चित्र आहे मका, हे चित्र आहे मगर, हे चित्र आहे मधमाशीचं. म्हणजेच म ची म आवाज ऐक, म हे अक्षर पहा, म अक्षराला गोल कर.
ओळख झाली.
प्रथम आपण शब्द वाचूयात. मज्जा, मामी, मान, मोर, काम, मासा, मलम, कमल, गरम, मराठी, मलमल. आता आपण शब्दातील म अक्षराला गोल करूयात. मज्जामधलं म, मामीमधले म, मानमधलं म, मोरमधलं म, काममधलं म, मासामधलं म, मलममधले म, कमलमधलं म, गरममधलं म, मराठीमधले म, मलमलमधलं म. यावरून म अक्षराची ओळख झाली.
आता आपण म अक्षराचे लेखन कसे करायचे ते पाहूया. प्रथम म ची उभी रेष, तर गोल करून आडवी रेष, नंतर परत उभी रेष, नंतर परत वरची आडवी रेष. अशा प्रकारे तयार झालं म. मुलांनो, आता आपल्याला म हे अक्षर एकाच रेषेत काढायचं बरं का. म म म.
चित्रावरून आपल्याला ल अक्षराची ओळख करायची आहे. लसूण, पालक, ढाल या चित्रांची नावे ल अक्षर असणारी आहेत. ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. प्रथम आपण शब्द वाचूयात. बैल, पेला, गाल, लाडू, मला, वेल, लांब, लाल. आता आपण ल अक्षराला गोल करूयात. बैलमधलं ल, पेलामधलं ल, गालमधलं ल, लाडूमधलं ल, मलामधलं ल, वेलमधलं ल, लांबमधलं ल, लालमधले ल.
मुलांनो, आता ल हे अक्षर कसं काढायचं पाहूया. प्रथम अर्धगोल, नंतर तिरपी रेष आणि आता उभी रेष आणि शेवटी आडवी रेष. हा झाला आपला ल. मुलांनो, आत्ता आपल्याला ल हे अक्षर एका रेषेत काढायचं आहे. बघा कसं काढायचं, ल ल ल.
चित्रावरून अ अक्षराची ओळख करूयात. हे चित्र आहे अननसाचं. हे चित्र अजगर. हे चित्र आहे अळीचं.
अ अक्षर शोध, अ अक्षराखाली रेघ मार. तोरण दिलेलं आहे, तोरणाच्या पानावरती अक्षर दिलेले आहे, त्यातील आपल्याला अ अक्षर शोधायचं आहे. या ठिकाणी पहा, दोन पानावरती अ अक्षर आलेलं आहे. हे आहे अ. पहिल्या अ खाली रेघ मारली, दुसऱ्या अ खाली रेघ मारली. चित्रावरून आ अक्षराची ओळख करूया. हे चित्र आहे आजीचं, हा आहे आरसा, हे चित्र आहे आवळ्याचं. आ अक्षर दाखव व रेघेने जोड. आगगाडीच्या डब्यावरती शब्द दिलेले आहेत. पहिल्या डब्यावर आशा, दुसऱ्या डब्यावर आकाश, तिसऱ्या डब्यावर आसन आणि चौथ्या डब्यावर आवाज. हे आहे आ अक्षर. आ अक्षर आता जोडूया. आशामधलं आ, आकाशमधलं आ, आसनमधलं आ, आवाजमधलं आ. अ अक्षराचं लेखन कशा प्रकारे करायचं ते पाहू. प्रथम अर्धगोल काढू, त्याच्या शेजारी दुसरा अर्धगोल काढू, त्यानंतर आडवी रेष मारू, त्यानंतर उभी रेष मारू आणि सर्वात शेवटी वरची आडवी रेष मारू. हे अक्षर झालं अ. आता आपण अ अक्षर एका रेषेत लिहूया. अ अ अ असा सराव करा.
तर आपल्याला आ हे अक्षर कसं काढायचं ते पाहूया. प्रथम अर्धगोल काढायचा, नंतर परत एकदा त्याच्या खाली अर्धगोल, नंतर आडवी रेष. आता उभी रेष काढायची बरं का. त्यानंतर परत एकदा उभी रेष आणि शेवटी आडवी रेष. हा झाला आपला आ. आता आपल्याला आ हे अक्षर एका रेषेत काढायचं आहे बरं का. आ आ आ आ. मुलांनो, आता आपल्याला कानाची ओळख करायची आहे बरं का. काना म्हणजे अक्षर आणि त्याला जोडून केलेला आचा उच्चार. बघा कसा होतो. म आणि काना मा, क आणि काना म्हणजे का, ल आणि काना म्हणजे झाला ला. अशा प्रकारे कान्याची ओळख झाली. आपण काना असलेले शब्द वाचूया व लिहूया. काम, मला, लाल, आला, काका, मामा, मका, काल, माल, कला, काला, लाला. हे आपण आता त्याच्या शब्दांचं लेखन करायचं.
हा आहे फुगेवाला, शब्दांचे फुगे घेऊन आलाय. चला वाचूया शब्द. लाला, मका, काल, मलम, काम, आला, कमल, लाल, कमला, आलम, कला, मामा. आता हे शब्द लिहा. वाचन पाठाचे वाचन करूया. काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला. वाचन पाठावरती प्रश्न विचारूया. पाहू कोण उत्तर सांगतंय. पहिला प्रश्न आहे, आलम कधी आला? उत्तर आहे, आलम काल आला. आता दुसरा प्रश्न, कोण कोण आले? उत्तर आहे, काका, मामा, लाला व आलम आले. आता तिसरा प्रश्न, सगळेजण का बरे आले असतील सांग. उत्तर आहे, सगळेजण आले मला भेटायला, मज्जा करत शिकवायला. धन्यवाद बालमित्र हो.